श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज बघा आपण हे जे आरीवर्कचा क्लास सुरू केलेला आहे आपण, तर त्याविषयी आपण थोडंसं आपले दोन व्हिडिओ झालेले आहेत की आरीवर्कला हे बघा हे काय सामान लागणार आहे आपल्याला आणि त्याचबरोबर आपल्याला जे आपण आरीवर्कसाठी सामान कसं आणायचं, कुठून आणायचं हे सर्व आपण सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. आज बघा आपण तिसरा क्लास घेणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आलेले होते की सामान कुठून आणायचं, कसं आणायचं आणि ह्यात बऱ्याचशा गोष्टी ह्या ज्या आहेत त्या खूप नवीन आहेत, तर काही मैत्रिणींना त्या समजलेल्या नाही आहेत आणि काहींची कमेंट आलेत की व्हिडिओमध्ये ते व्यवस्थित दिसलं नाही की कशा वस्तू दिसतात वगैरे. तर त्यासाठी बघा मी आता परत व्हिडिओ बनवते. जर तुम्ही नवीन असाल तर हा व्हिडिओ पहा, जर तुम्ही हा पाहिला असेल तर नाही पाहिला तरी चालेल. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे आरीवर्कचा पूर्ण आपण क्लास आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. आणि आरीवर्क क्लास तुम्हाला शिकायचा असेल तर कमेंट करून सांगा, कारण जेवढा पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळत नाही आहे. जर तुम्हाला आवडत नसतील व्हिडिओ किंवा आरीवर्क शिकायचं नसेल तर जर जास्त प्रतिसाद नाही मिळाला तर मी व्हिडिओ बनवणार नाही. जर तुम्हाला शिकायचं असेल बेसिकपासून पूर्ण ब्लाऊजपर्यंत मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये हे सर्व शिकवणार आहे. आपण आरीवर्क कसं करायचं वगैरे व्यवस्थित पहिल्या दिवसापासून. तर नक्कीच तुम्हाला जर शिकायचं असेल, तुमची इच्छा असेल तर प्लीज कमेंट करून सांगा की व्हिडिओ बनवा, आम्हाला शिकायचं आहे. जर नसेल शिकायचं तर तसंही सांगितलं तरी चालेल, किंवा प्रतिसाद नाही मिळाला तर मला ते समजून जाईल. तर त्यानुसार मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण ह्यातही खूप वेळ जातो. आणि आपले बघा शिलाईचं चॅनल आहे आपलं मेन, ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग खूप सारे व्हिडिओ अपलोड आहेत आपल्या चॅनलवरती, तेही आपले खूप साऱ्या मैत्रिणी आपल्याला चांगला प्रतिसाद देतात. तर त्याचप्रकारे यालासुद्धा द्या तुम्हाला शिकायचं असेल तर. आणि ते सुद्धा आपले व्हिडिओ ते बंद करून मी हे तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते. तर खूप घरातलं आवरून वगैरे करायचं आणि हे सर्व खूप वेळ जातो. तर जर तुम्हाला शिकायचं इच्छा असेल तर नक्की मला सांगा. तर ज्यांना बघा हे सामान समजलेले नाही त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा आणि याची यादीसुद्धा मी तुम्हाला शेवटी देणार आहे लिहून व्यवस्थित असं, म्हणजे तुम्हाला ते सामान घेऊन येता येईल आणि तशा प्रकारे वर्क म्हणजे आपल्याला क्लास हा सुरू करता येईल. काही मैत्रिणींनी सामान आणलंसुद्धा असेल, जर काही मैत्रिणींनी आणलं नसेल तर त्यांच्यासाठी आपण थोडा वेट करूया आणि त्यांना परत एकदा समजून सांगूया. जर त्यांनी समजून घेतलं आणि करायचं असेल तर नक्कीच तुम्ही सामान हे घेऊन यायचं आहे, अशी नम्र विनंती आहे तुम्हाला. तर मी परत एकदा तुम्हाला हे डिटेलमध्ये सर्व सांगते.
बघा व्यवस्थित असं तुम्ही पाहून घ्या. एक सुरुवात करते आपण. हा बघा आपला जरीचा धागा आहे, यामध्ये गोल्डन, सिल्वर आणि हे थोड्या मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्ही हा मोठ्या साईजचा नाही आणला तरी चालेल, हा फक्त हा आणायचा आहे आपल्याला सुरुवातीला, जेव्हा आपण बेसिक करतो तेव्हा, जेव्हा आपण सुरुवात करतोय तेव्हा. तर बघा हा धागा आपण घेतलेला आहे गोल्डन कलरचा, सिल्वर कलर आहे माझ्याकडे आणि हे सर्व कलर भेटतात, परंतु आपल्याला शिकण्यासाठी हा इनफ आहे. आणि त्याचबरोबर बघा हा हा जो आपला कॉटनचा आपण जो ब्लाऊजला वगैरे वापरतो तो सुद्धा आपल्याला गोल्डन कलरचा एक लागतो. आपण जेव्हा जरदोशीचं वर्क करतो तर जरदोशी म्हणजे काय तर ते सुद्धा तुम्हाला नंतर सांगते मी. तर हा आहे आपला तो सुरुवातीला आपल्याला लागणार आहे. आणि त्यानंतर हा आहे फॅब्रिक ग्लू, जे आपले कुंदन वगैरे चिटकतो किंवा स्टोन चेन वगैरे चिटकवतो त्यासाठी हा सुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि हे कटर हे खूप महत्त्वाचं आहे. आपण याच्यामध्ये कात्रीपेक्षा कटरला खूप महत्त्व आहे, कटरच शक्यतो वापरायचा आहे आपल्याला. आणि हे बघा हात शिलाईची सुईसुद्धा आहे. आणि ह्या सुया आता बघा ह्यामध्ये तीन चार प्रकारच्या भरपूर प्रकारच्या सुया आहेत, परंतु तुम्हाला शिकण्यासाठी बघा मी जवळून दाखवते तुम्हाला की चौदा झिरो पॉईंट पाच एम एम अशी ही टुलिप कंपनीची आपल्याला सुई घ्यायची आहे. शिकण्यासाठी ही खूपच आपल्याला महत्त्वाची आहे. जेव्हा आपण शिकतो तेव्हा आम्हाला जेव्हा क्लास मी जेव्हा आरीवर्कचा क्लास केला तेव्हा तर मला ह्याच सुईवरती पूर्ण आरीवर्क जे सुरुवातीला आहे ते शिकवले आहे. पुढे जे आपल्याला पाहिजे असेल तेव्हा मी तुम्हाला दुसरी सुईसुद्धा दाखवणार आहे. आणि जस जेव्हा लागतील तेव्हा आपण नक्कीच त्या आणू शकतो, किंवा ह्याच्याहून कमीच्या ज्या असतात सुया एकदम बारीक त्यासुद्धा तुम्ही आणून ठेवलं तर चालणार आहे, किंवा नसेल आणलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि बघा हे छोटे छोटे आपले हे आपण डॉली थ्रेडपासून यावरती खूप छान असं वर्क बनवतो. आणि आपण पूर्ण जे आरीवर्क क्लास आहे त्यामध्ये काय काय शिकणार आहोत ते सुद्धा मी लवकरच तुमच्याशी पूर्ण शेअर करून तुम्हाला दाखवेन की हे कसं <coughs> आपण हे म्हणजे काय काय शिकणार आहोत यापासून आणि कसं ब्लाऊजपर्यंत पूर्ण जे काही मी माझ्या क्लासमध्ये जेव्हा मी क्लास केला तेव्हा तेच तुमच्याशी सर्व शेअर करणार आहे. आणि या टाचण्या या टाचण्यासुद्धा आपल्याला लागणार आहेत. आपण रिंगवरती कपडा वगैरे लावल्यानंतर ते आपल्याला टाचण्या व्यवस्थित असं कपडा जो एक्स्ट्राचा असतो तो व्यवस्थित साईडने सेट करण्यासाठी आपल्याला ह्या टाचण्या लागणार आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर काही प्रॉब्लेम नाही, आपल्या घरी जे पिना वगैरे असतात त्या सुद्धा आपण इथे वापरू शकतो. त्यानंतर बघा ही पेन्सिल आहे. आता ही साधीच पेन्सिल मी घेतली, आपण हिच्यावर सुद्धा काम करू शक सुरू करू शकतो. आता व्हाईट पेन्सिल जी आहे ती आता माझ्याकडे नाही आहे, ती सुद्धा आपण वापरू शकतो. जर तुमच्याकडे ही पण नसेल तर मुलांच्या वगैरे ही असतेच, तर ही जर नसेल तर व्हाईट आणा, ही असेल तर सुरुवातीला आपण यावरती काम करू शकतो. जेव्हा आपण ब्लाऊजवर वगैरे करणार आहोत वर्क तेव्हा आपल्याला व्हाईटच पेन्सिल लागणार आहे. आणि त्यानंतर हे बघा हे गहूमणी आहेत.
बघा हे आता हे पूर्ण आपल्याला जी नावं आहेत ते आपल्यासाठी नवीन आहेत. तर हे गहू मणी कसे ओळखायचे, तर बघा आपले सेम गहू असतात तसंच याचा आकार आहे, त्यामुळे आपण याला गहू मणी म्हणतो. त्यानंतर हे आहे शुगर बीट्स. शुगर बीट्स एकदम बारीक असतात, मी तुम्हाला हातावर घेऊन सुद्धा दाखवते, कारण गेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला खूपच समजलेलं दिसलं नव्हतं व्यवस्थित क्लिअर. अशा कमेंट आल्यात. बघा हे शुगर बीट्स असतात, एकदम बारीक असतात, गोल्डन कलरचे, यांना आपण शुगर बीट्स म्हणतो. ठीक आहे, हे समजलं तुम्हाला. आता पुढे बघा, ही जरदोसी आहे. या जरदोसीपासून सुद्धा आपण खूप वर्क करतो, खूप छान वर्क तयार होतं यामधून. आता हा जो दोरा आहे आणि ही एकदम बारीकवाली जी सुई आहे त्या त्याचा उपयोग आपल्याला ही जरदोसी करताना होणार आहे. त्यानंतर हे आहेत कट पाईप. कट पाईप सुद्धा आपल्याला खूप छान आपल्या ब्लाऊजवरती डिझाईन बनवता येते. कट पाईप असतात, काढून सुद्धा तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. बघा हे बघा, हे असे कट पाईप आहेत, म्हणजे पाईप जे असतात ते छोटे छोटे कट केलेले असतात, असंही आपण याचं लक्षात ठेवू शकतो. ही नावं खूप सारे आपल्यासाठी नवीन आहेत, नावं लक्षात ठेवणं थोडंसं सुरुवातीला अवघड जातं, त्यामुळे काय करायचं, जी नावं जर समजत नसेल तर मी तुम्हाला व्यवस्थित असं लिहून देणार आहे, किंवा तुम्ही याच्यावरती सुद्धा नावं लिहून ठेवू शकता व्यवस्थित असं. प्रत्येक आपल्याला जे मी आता हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा सामान घेऊन याल तेव्हा हा व्हिडिओ पाहायचा आणि त्यावरती व्यवस्थित अशी नावं आपण ठेवून घ्यायची आहेत. ही बघा टिकली आहे, ही टिकली शक्यतो आपल्या सर्वांना माहिती असते. ही टिकली बघा प्रत्येक आपल्या, आता ही आपली टिकली झाली. आता त्यानंतर आपण हे बघा जे चपटे मणी म्हणतात ह्याला, तर हे चपटे मणी सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते कसे दिसतात. हे बघा अशा प्रकारे हे चपटे मणी आपले दिसत असतात. एका बाजूने चपटा असतो, पुढच्या बाजूने गोल. मध्ये आपण वर्क करण्यासाठी तिला बरोबर एक मधोमध एक वे झालेला आहे की त्यावरती आपण सुई घालू शकतो. आणि त्यानंतर हा आहे कट पाईप, एकदम छोटासा असतो कट दाणा, म्हणजे कट पाईप हा झाला बघा. आणि त्यानंतर हा खूप छोटा असतो, त्याचबरोबर म्हणजे त्याच्याच साईजचा म्हणजे, आणि कलर थोडा वेगळा आलेला आहे बघा, खूप शाईन असते ह्याला. आणि हा याच्यापासून सुद्धा छान असं आपण वर्क आपल्या ब्लाऊजवरती किंवा आपण जे शिकणार आहोत त्यावरती करणार आहोत. मी तुम्हाला व्यवस्थित असं दाखवते ते सुद्धा, जसं आपण व्हिडिओ बनवतो तसं. आणि त्यानंतर हे झिरो पॉईंट चार एम एमचे मणी आहेत, म्हणजे शुगर बीट्स असतात तसेच असतात हे सुद्धा मणी. आणि हे मी वापरलेले आहेत बघा, हे फुल पॅकेट आणलं होतं तर याचा यूज केलेला आहे मी. आता थोडेसे राहिले होते ते तुम्हाला दाखवते. अजून बऱ्याचपैकी आपल्या याच्यावरती सुद्धा काम चालणार आहे. आणि ही सुद्धा जरदोसी आहे, जरदोसी मी तुम्हाला पॅकेटच्या बाहेर काढून दाखवले नाही तर परत दाखवते. हे मी अगोदर वापरलेले आहे बघा. स्प्रिंग म्हणायचं म्हणजे स्प्रिंगसारखं असतं, यामध्ये आपल्याला सुई वगैरे जाते छोटे तुकडे केल्यानंतर. ते आपण जेव्हा जरदोशीचं वर्क करू तेव्हा ते आपल्याला व्यवस्थित असं समजणार आहे. ही हाताळायला थोडीशी अवघड असते, म्हणजे आपण ही व्यवस्थित जपून ठेवायची आहे. हिच्यावरती कशाचा प्रेस वगैरे झालं किंवा असे आपण हातात वगैरे चुरगळल्यासारखं झालं तर ती खराब होती लवकर, त्यामुळे. आणि त्यानंतर बघा ही आहे स्टोन चेन. बघा ही स्टोन चेन तर आपल्या सर्वांना माहितीच असते, ही असते. आणि ही आपल्या आरीवर्कच्या याच्यामध्ये ही खूप सोपी आहे आपल्याला हाताळायला, म्हणजे आपण त्याच्यापासून एवढा अवघड नाही हे वापरणं. हे आपल्याला शेवटी वर्क करायचं आहे हे सुद्धा. आणि हा आहे डॉली थ्रेड, डॉली थ्रेड आणि सिल्क थ्रेड या दोन्हीचं एकच काम आहे, परंतु आपण अगोदर याच्यावरती शिकणार आहोत, कारण हा कॉटनचा असतो, सिल्क थ्रेड असतो, हा सिल्कचा असतो, तो आपल्याला सुरुवातीला हाताळायला जमत नाही, जेव्हा आपण शिकतो त्याचं खूप वाया जातो. त्यामुळे हे अगोदर आपल्याला ह्याच्यावरती शिकायचं आणि त्यानंतर आपण सिल्क थ्रेडमध्ये ते बनवायचं आहे, म्हणजे जे काही डिझाईन बनवायची आहे ती. हे सर्व आपले थ्रेड आपले म्हणजे कलर आहेत माझ्याकडे, ह्यामध्ये खूप सारे कलर असतात, जे पाहिजे ते दोन तीन तुम्ही आणून ठेवू शकता किंवा जसं लागेल तसंही सुद्धा आपण नंतर आणू शकतो. आणि ही एक असते चेन, गोल्डन चेन, याच्यापासून सुद्धा आपण ब्लाऊजवरती कमीत कमी वेळामध्ये छान असं वर्क बनवतो. तरी मी अगोदर यूज केलेली आहे आणि थोडी शिल्लक म्हणजे बरीच आहे अजून, त्यामुळे मी आता आणलेली नाही, पण जेव्हा क्लास सुरू केला तेव्हा. आणि हे हे एक आहे, हे सुरुवात लास्टला लागणार आहे. आपण आपण तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला हे माहितीच आहे आणि हे खूप शेवटी लागणार आहे. जर आता नाही आणलं तरी चालेल. यापासून आपण लोड लोड आपला जो म्हणजे याच्या भाषेमध्ये या सर्व जे आपण डिझाईन बनवणार आहोत त्याला खूप वेगवेगळी नावं आहेत, तर यापासून आपण लोड बनवणार आहोत, जो बाहीला काठ वगैरे पण होतो त्यासाठी याचा उपयोग हे आणि जरदोशीचा उपयोग करून आपण त्यामध्ये तो लोड असतो तो बनवणार आहोत. तर आणि हे रिंग, ही रिंगसुद्धा मी अठरा इंचाची तुम्हाला दाखवलेली आहे. यामध्ये हे काढायचं म्हणजे दोन रिंग निघतात. रिंगला कपडा कसा लावायचा आणि स्टँड स्टँडसुद्धा मी तुम्हाला अगोदर दाखवलेला आहे. प म्हणजे जो पहिला व्हिडिओ आहे त्यामध्ये मी स्टँड आणि रिंगला कपडा कसा लावायचा हे खूप डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. जर कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो बघा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्याचं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय समजलं नाही ते समजवण्याचा प्रयत्न करेन. आणि आरीवर्क क्लास करायचा असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि शिकायचं असेल तरीही कमेंट करून सांगा की आम्हाला शिकायचं आहे आणि पुढचे व्हिडिओ नक्की बनवा. तर मी तुम्हाला सुरुवातीला जे सांगितलं की जर चांगला प्रतिसाद मिळाला तर आपण खूप सर्व असा क्लास जो आहे तो डिटेलमध्ये घेणार आहोत. तर हे सर्व सामान एक आपल्याला व्यवस्थित असं बघा, आपल्याकडे एखादा डबा वगैरे असतो त्यामध्ये व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. अशा डब्यामध्ये असं व्यवस्थित असं ठेवायचं किंवा तुमच्याकडे जर छोट्या भरण्या वगैरे असतील किंवा जो डब्बा भेटतो बघा आपल्या ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी वेगवेगळे बॉक्स त्याचे टोपणं असतात आणि आतून सुद्धा वेगळं असतं सेपरेटली, तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. सुरुवातीला आपल्याला ते आणायची वगैरे गरज नाही, घरातल्या घरातच आपण हे भागवू शकतो. आणि यावर जर नावं समजत नसतील तर तुम्हाला त्याची मी यादी आता दाखवते की कशाला काय म्हणतात आणि ते व्यवस्थित असं तुम्ही बाजारातून घेऊन येऊ शकता किंवा त्याची मी तुम्हाला याचासुद्धा फोटो आपल्या याच्यामध्ये ॲड करून देते मी, म्हणजे तुम्ही नक्कीच तो सुद्धा तुम्ही एक स्क्रीनशॉट घ्या किंवा लिहून घ्या. बघा, आरी वर्क सामानाची list: aari work stand, aari work ring अठरा इंच, आरी वर्कची सुई, जरीचा धागा, सिल्क धागा, डोली धागा, शुगर बीट्स, कट पाईप, जरदोसी, टिकली, चपटे मणी, गहू मणी, गहू मणी, कटदाणा, diamond chain, fabric glue, cutter, kundan आणि व्हाईट पेन्सिल. हे सर्व आरीवर्क सामानाची लिस्ट आहे आपली. आणि आरीवर्कचा क्लास आपल्या चॅनलवरती सुरू झालेला आहे, तर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पूर्ण आपला आरीवर्कचा क्लास ह्या डिटेलमध्ये तुम्हाला शिकता येईल. धन्यवाद.